पिहू, दादा झोपलाय. दादाला उठव, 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 उठव. हाक मारून उठव, हाक मारून. ए दादा, उठ म्हणाव. शाळेत जायचं का नाही तुला? 2 दिवस झाले शाळा बुडवली. लका तू पण पांघरून घेऊन झोपतोय. एवढ्या ए पिऊ, उ उ काय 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 आहे? अयो गाडी, अयो गाडी. ए दादाला उठ, उठला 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 उठला. उठ उठ.
गाडी ती माझी.
कोणाची गाडी?
गाडी कुरकुऱ्यात भेटली.
कुरकुऱ्यात भेटली होय. हा, धर धर, घे गाडी.
मासं पण भेटले.
ए, तुझी गाडी घेतली.
मासं पण भेटले, मासं पण भेटले.
मासा भेटला का? दे गाडी बाबू. हा, धर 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 धर. कृष्णा, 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 ए कृष्णा, झोप की तुला कशी उठवते बघ. धर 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 धर. गाडी गाडी गाडी. अर ओ गो, इथं इथं मासा आहे. हे बघ अगं, मासा, एक मासा, मासा आहे की इथं मासा आहे. मासा मासा मासा. माग पडशील पुढ्या, माग पडशील. कृष्ण, झोप की तुला कशी उठवते बघते. ओक झोप, ओक दादाला उठव, उठव, उठव. शाळेत जायचं. उठव, उठव. हान जरा त्याला, हान, उठव. ए कृष्णा, कृष्णा, ए कृष्णा, हान ग पिवड्या, पिवड्या, हान ग, हान ग. ओठ ओठ. पिहू, ए पिहू, तुला कुठं नेऊ हो? तुला कुठं नेऊ? तुला कुठं नेऊ? तुला कुठं नेऊ? उठव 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 उठव. पांघरून उठ, पांघरून उठ, पांघरून उठ. असं वड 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 वड. तू घे पांघरून, तू घे, तू घे पांघरून. धर घे. औ औ औ, गुदू मारले बाई. हे कृष्णा उठे, उठकिला का? Good morning, good morning, good morning. कोण आहे गड्या? भांबाड आहे काय? अयो, केवढं मोठं भांबाड आहे रे. भिऊ नको, मी आहे, भिऊ नको.
पोपट आहे.
कसे टांगड्यावर टांगड्या टाकून बसली पिवड्या.
मी पोपट आहे.
कोण आहे तू?
पोपट.
पोपटलाल, पोपटलाल.
ए पोपट्या, उठ की मग. तुझं नाव काय ग पिऊ? पिऊ, तुझं नाव काय?
मी माकड आहे.
पिऊ.
मी माकड आहे मोठं.
पिऊ, तुझं नाव काय?
मी माकड आहे मोठं आता.
वर बघ.
आता मी मोठं माकड आहे पप्पा.
मोठं माकड आहे का? दाखव. पिऊ कशी बसली बघ. पिऊ लय मोठ्या माणसांसारखी बसली बाबू. आ ए पिवड्या, आलं माझं पिल्लू. थांब थांब, तिला खवळतो खवळतो थोडस. थोडं माग माग सर, माग सर, खवळ खवळ. तू खवळ र कृष्णा थोडस, बघू रडते का.
आला की चुना उचलला.
माझ्या कावळ्यानी रडती.
हां.
चुनाच आहे मला वाटलं.
हां ए.
गाडी होय.
थोडं खवळ की, खवळ की थोडं. हां.
हा?
मोठ्याने पिवड्या, मोठ्याने म्हण पिवड्या का.
गप.
गाडी ते माझी म्हणाव.
यादी.
थांब थांब, रड रड, सोड सोड सोड. तसं नसतं, तसं नसतं, असं असतं. ए पिवड्या.
ए, बिवडे.
कप कप तुला आणते ती मग.
अरे येडे. अरे हुशारी.
पिवड्या.
ए, बिवडे.
ऐक.
गप.
तुझी पोते लागते, तुला हाणते तिला का.
गप. गप.
जा बरं पुढं तिचे तोंड घेऊन. या. तसं नसतं खवळायचं का, असं खवळायचं असतं.
गप.
हो, इकडं बघ, इकडं बघ.
गप. गप.
तसं नाही, थांब एक मिनिट. मोठ्याने आवाज काढायचा असा. ए पिवड्या, काय बघते 17 वेळा तिकडे माझ्याकडे बघते का? कळत नाही का तुला रडाय सोडून? कुठं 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 बाबू, कुठं पळूनच चाललेला काय?
भाऊ इकडं चाललंय गाडी.
कोण आहे का इकडं? दाजाला उठव, दाजा झोपला तुझा. जा दाजाला उठव.
पुढे पुढे तो.
उठव.
हे बघ हे.
उठव दाजाला.
हे बघ. हे बघ, दोन्ही जाते.
उठव उठव. दाजाला उठव.
दोन्ही जाते.
दाजाला उठव.
हे बघ. हे बघ, राजा.
पांघरून शिरते,
लका. हे बघ, हे बघ.
पांघरून शिरती दाजाच्या.
हे बघ. हे बघ, सागर राजे. सागर राजे.
उठा.
सागर राजे.
उठा. ओ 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 ओ, दाजाला उठवती, दाजाला उठवती, दाजाला उठव. उठा उठा.
उठ.
उठ वड केस वड त्याचे केस वड. चला उठा.
ते हो, मम्मी कुठे? मम्मी, मम्मी गेली. आजी कुठे? आजी पण गेली. आता कसं काय?
आपा, आपा कुठे गेलं?
आपा पण गेलं. आता कसं काय? अयो, ऐक लाता घालते का काय त्याला? उड्या
पप्पा, पप्पा, मासाचं
ए नाटकी करते काय? हो काय मास आहे का?
हे बघा, हे बघा डोळा मासाचं चावायचं.
मासा चावायचा मासा कापून खायचा.
मग काय आहे?
मासा कापून खाऊ की. छोटा आहे का? पिहू काय ग?
पप्पा, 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 खेकडा आणला ना तर ही नख सोलून खातो.
झोप झोप. आओ. खेकडा नख सोलून खातो का? कुणी सांगितलं?
हा मोबाईल मध्ये बघितलंय मी.
सगळं मोबाईलमध्ये बघतो. अभ्यास करतो का? नाही होय. काय रे बाबू, अभ्यासाचं तुझं वाकड आहे का?
थोडा जड जात ते.
हं?
जड जात.
आपण जिंकले, जिंकले पप्पा.
काय चला पिवड्या, पिवड्या चल मम्मीकडं.
टाटा.
ए चल रे आंघोळ कर, शाळेत जायचं लवकर उठ. ए पिऊ चल रे आंघोळ करायला. पिवड्या आंघोळ करायला चल. सांगितलं समजतं का आंघोळ करायची म्हणून? चला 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 पलीकड जावा.